सासऱ्याचे बोलणे मला थोडे वेगळे वाटले, पण मनाला थोडा आनंद होऊ लागला, कारण त्यावेळी नवरा घरी नव्हता आणि सासऱ्याने दिलेली ती साथ मला हळूहळू फारच आवडू लागली. माझे लग्न रवी या मुलाशी झाले होते. आम्ही एकमेकावर फार प्रेम करत होतो आणि त्यानंतर आम्ही लग्नाचा विचार केला. रवीच्या घरचे आमच्या लग्नासाठी तयार नव्हते, कारण तो म्हणाला की आई या लग्नासाठी नकार देत आहे, कारण तिला तिच्या मैत्रिणीच्या मुलीसोबत माझे लग्न करून द्यायचे होते, पण मला ती मुलगी आवडत नाही, म्हणून मी आईला नाही म्हणालो. पण आता आमचे लग्न झाले होते आणि जेव्हा आमचे लग्न झाले तेव्हा फक्त रवी आणि आमचे काही मित्रच होते, कारण आमच्या लग्नाला कोणी तयार नसल्यामुळे आम्ही काहीच लोकांमध्ये लग्न केले होते. मग रवी मला आपल्या घरी घेऊन गेला. मला आई बाबा नव्हते आणि मी आजीजवळ राहायचे. जेव्हा मी जॉब करायचे तेव्हा रवी सोबत माझी ओळखी झाली. हळूहळू मित्रता वाढू लागली आणि त्यानंतर आम्ही एकमेकांना आवडू लागलो. रवी एक चांगल्या कुटुंबातील मुलगा होता. त्याचे बाबा नोकरीवर होते आणि आता ते रिटायर झाले होते. माझे लहानपणीच आई बाबाचे निधन झाले होते, त्यामुळे मला आजीने मोठे केले. तसेच आम्हाला काही नातलग नव्हते आणि जे काही होते ते आमच्यापासून दूर राहायचे, कारण त्यांना वाटायचे की आमचे ओझे त्यांच्या डोक्यावर नको यायला. जेव्हा समजायला आले तेव्हापासून मी जॉब करत होते आणि जेव्हापासून रवी माझ्या आयुष्यात आला तेव्हापासून मला फार छान वाटत होते, कारण रवी चांगला मुलगा होता. त्याला माझी काळजी होती आणि तो माझ्यावर फार जीव लावायचा. असेच त्याचे बोलणे फार चांगले होते आणि मला सुद्धा आजी नंतर कुठल्या तरी अशा व्यक्तीची आवश्यकता होती जो माझी काळजी करेल आणि मला समजेल, कारण आता आजीनंतर रवीच माझ्या आयुष्याचा महत्त्वाचा व्यक्ती होता. तसेच तो म्हणाला की मी तुझ्याशीच लग्न करणार आणि या गोष्टी ऐकल्यावर तर मला फारच आनंद झाला. आम्ही बरेच वर्षे झाले सोबत होतो, त्यामुळे एकमेकांना फार चांगल्या प्रकारे ओळखत होतो. पण आता आम्ही लग्न करायचा विचार केला आणि रवीने आपल्या घरी सांगितले, पण त्याच्या आईने नकार दिला, त्यामुळे मला फार वाईट वाटत होते. पण रवी म्हणाला, तू काळजी करू नको, लग्न करेल तर मी तुझ्यासोबत. आता रवीचे ही साथ मिळाल्यामुळे मला सुद्धा फार चांगले वाटू लागले आणि त्यानंतर आम्ही लग्न केले. आता मी रवीच्या घरी आले होते. रवीची आई म्हणजे माझी सासू माझ्याकडे बघू लागली आणि तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे राग दिसत होता. मी जाऊन सासू सासऱ्यांचा आशीर्वाद घेतला, पण सासून मला आशीर्वाद दिला नाही. तसेच सासऱ्याने मला आशीर्वाद दिला. रवी या सर्व गोष्टी बघत होता. पण त्या दिवसापासून माझ्यामागे एक वेगळेच टेन्शन निर्माण झाले. सासू आल्याबरोबर म्हणाले की तुला आधीच सांगितले होते, मला हे लग्न मान्य नाही, तरीसुद्धा तू लग्न केले. आज बऱ्याच गोष्टी सासून मला ऐकवल्या आणि त्या ऐकल्यानंतर मला फार वाईट वाटले. पहिल्याच दिवशी माझे स्वागत अशा शब्दाने होईल मी कधीच विचार केला नव्हता. मी शांतपणे बसले होते. रवी म्हणाला, तू काळजी करू नको, मी आईशी बोलतो. पण मला समजून आले होते की सासूचा स्वभाव फारच वेगळा आहे आणि मी सून म्हणून या घरात येणे तिला आवडले नाही.
आता मी घरचे सर्व काम करत होते, तरीसुद्धा सासू माझ्याशी बरोबर बोलत नव्हती. नेहमी माझ्याशी उलटे बोलायची आणि मला नको ते ऐकवत होती. मी नवऱ्याला या गोष्टी सांगितल्या, पण नवरा सुद्धा आता जास्त काही करू शकत नव्हता. तो आईशी बोलला की आई त्याला पण अनेक गोष्टी ऐकवत होती. माझ्यासोबत नवऱ्याऐवजी कोणीच चांगले वागत नव्हते. फक्त जेव्हा नवरा राहायचा तेव्हा फार आनंद होत होता. काही दिवस मी राहिले आणि या काही दिवसात मला सासूने अनेक गोष्टी ऐकवल्या. पण नवरा म्हणाला आपण बाहेर जाऊन येऊ आणि त्यानंतर नवरा मला बाहेर फिरायला घेऊन गेला. ते 2-4 दिवस फार आनंदाचे गेले, कारण त्यावेळी रवी आणि मीच होते आणि आम्हाला बोलणारे कोणीच नव्हते. त्यामुळे मला फार चांगले वाटत होते. जेव्हा आम्ही बाहेर होतो तेव्हा रवीने मला बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी येत नाही तर सासूचे अजून बोलणे सुरू झाले. आता मला काय करावे काही कळत नव्हते, कारण माझ्याकडे आता दुसरा कुठलाच उपाय नव्हता. त्यामुळे मी जास्त करून शांतच राहत होते. पण एक दिवस सासूला एका प्रश्नाचे उत्तर दिले तर ती फारच चिडली आणि मला अनेक गोष्टी ऐकवल्या. ते ऐकून तर मला रडायला आले. संध्याकाळी जेव्हा रवी आला तेव्हा मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या, पण आता तो सुद्धा काही करू शकत नव्हता, कारण आईसमोर त्याचे सुद्धा काही चालत नव्हते. काही दिवस असेच निघून गेले. मी आपले काम करायचे आणि आपल्या खोलीत राहायचे. एक दिवस रवी म्हणाला की मला काही दिवसासाठी कामानिमित्त बाहेर जायचे आहे. मला हे ऐकून तर फारच वाईट वाटले, कारण आता रवीच माझा आधार होता आणि रवी असला की सासू जास्त काही बोलत नव्हती. पण आता रवी बाहेर जाणार होता, त्यामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. पण आता मी काहीच करू शकत नव्हते आणि रवी काही दिवसानंतर निघून गेला. मी त्या दिवशी स्वयंपाक करत होते तर सासू म्हणाली, इतका वेळ झाला, आज स्वयंपाक सुद्धा झाला नाही, एक काम बरोबर करत नाही. तसेच आज तिची बोलणे फारच वेगळे होते. तेवढ्यातच सासरे म्हणाले की किती दिवस झाले मी तुझ्या बोलण्याकडे लक्ष ठेवत आहे आणि तू जेव्हापासून सून आली आहे तेव्हापासून तिला फार बोलत आहे. पण तुलाही कळायला हवे की ती आपल्या घरची सून आहे आणि तुझे तिला असे बोलणे बरोबर वाटत नाही. फक्त तुझ्या आवडीने रवीने लग्न केले नाही म्हणून तू तिला सून म्हणून स्वीकार करत नाही, पण खरं तर ती आता आपल्या घरची सून झाली आहे, त्यामुळे तुला सून म्हणून तिचा स्वीकार करावा लागेल. तसेच मुलाने आपल्या आवडत्या मुलीसोबत लग्न केले म्हणून तुला या गोष्टी आवडल्या नाही आणि तू तिला नको त्या गोष्टी ऐकवत आहे. पण आपल्या मुलीने याच गोष्टी केल्या तर तू तिला कधीच नकार दिला नाही आणि तू तिच्या लग्नामध्ये फार आनंदात होती, कारण ती तुझी मुलगी होती म्हणून तिने सुद्धा आपल्या आवडल्या मुलासोबत लग्न केले तरी तुला तिचा राग आला नाही. पण मुलाने आपल्या आवडीच्या मुलीसोबत लग्न केले तर तुला आज तिचा राग येत आहे. म्हणून काही बोलायच्या अगोदर थोडा विचार करून घे, कारण याच गोष्टी जर आपल्या मुलीला तिच्या सासूने ऐकवल्या तर तुला कसे वाटणार याचा तू कधी विचार केला आहे का? जर आपल्या मुलीला कुठल्याही व्यक्तीने चुकी नसताना काही बोलले तर तू सहन करून घेशील का? आणि जर नेहमी नेहमी तू अशा गोष्टी केल्या आणि मुलाने हे घर सोडण्याचा विचार केला तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल ते तुलाही माहीत आहे.
कारण आता आपला मुलगा आपले सर्व काही आहे आणि तो जर या घरातून निघून गेला तर तुला आवडेल का? या सर्व गोष्टी सासऱ्याने त्या दिवशी सासूला सांगितल्या. सासऱ्याचे बोलणे ऐकून मला फार छान वाटू लागले आणि नवरा नसताना सासऱ्याची मिळालेली साथ आज मला फार चांगली वाटत होती. सासू सासऱ्याच्या बोलण्यावर काहीच बोलली नाही आणि शांतच होती. तिच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत होते की तिला आपली चुकी कळली आहे. सासऱ्याच्या गोष्टी ऐकून मला त्या दिवशी फारच आनंद झाला आणि असे वाटले की आता नवरा नंतर सुद्धा माझ्या पाठीशी कोणीतरी आहे. आता सासू माझ्याशी अगोदर सारखे उलटे बोलत नव्हती आणि तिच्याकडे बघून असे वाटत होते की तिला आपली चुकी समजली आहे. दुसऱ्या दिवशी चहा घेऊन सासऱ्याच्या खोलीत गेले. मी सासऱ्याला म्हणाले की त्या दिवशी तुम्ही जे काही बोलले त्यामुळे मला फार आनंद झाला आणि असे वाटले की कोणीतरी माझ्या पाठीशी आहे. सासरे म्हणाले, तू काळजी करू नको, कारण मला माहीत होते की तुझ्या सासूची फार चुकी आहे आणि तुला ती नको ते बोलत आहे, म्हणून मला तिला ही गोष्ट सांगणे फार महत्त्वाचे होते. आणि तू या घरची सून आहे, म्हणून आमचे पण कर्तव्य आहे की तुला सून म्हणून स्वीकार करणे. मी सासऱ्याला म्हणाले, तुम्ही जेव्हा बोलत होते त्यानंतर मला वाटले की तुम्ही माझे सासरे नसून बाबाच आहे, कारण एखादे बाबाच आपल्या मुलीबद्दल कोणी काही बोलले तर ऐकू शकत नाही. तर सासरे म्हणाले, मी पण तुझा बाबाच आहे, म्हणून तू आता काही काळजी करू नको, कारण माझी साथ तुझ्या नेहमी पाठीशी राहील. त्या दिवशी मला सासऱ्याचे बोलणे ऐकून फारच छान वाटू लागले. नवरा आल्यानंतर मी नवऱ्याला सर्व गोष्टी सांगितल्या. त्याला सुद्धा फार आनंद झाला. तो आपल्या बाबाकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मला माझ्या बायकोने तुमच्याबद्दल सर्व गोष्टी सांगितल्या आहे आणि तुम्ही जे काही बोलले ते ऐकून मला फारच आनंद झाला, कारण कधीच मी तुम्हाला तसेच बायकोला सोडून जाऊ शकत नाही, कारण तुम्ही दोघे पण माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे. एक तर तुम्ही मला लहानाचे मोठे केले आणि चांगले शिक्षण शिकवले, पण बायको सुद्धा आपले घर सोडून फक्त माझ्यासाठीच या घरी आली आहे, म्हणून माझे पण कर्तव्य आहे की तिला पण आनंदात ठेवणे आणि तुम्ही दोघे पण जर आनंदात असले तर ही माझ्यासाठी सर्वात आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.